मस्ती कराल तर बायकोला फोन लागणार नाही अशा जिल्ह्यात पाठवू, नितेश राणेंची पोलिसांना धमकी. भारतीय जनता पार्टीचे आमदार नितेश राणे यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलंय, ज्याची जोरदार चर्चा आता राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे. नितेश राणे यांनी थेट पोलिसांनाच धमकी दिली आहे. जिल्ह्यातील पलूस येथे आयोजित करण्यात आलेल्या जनआक्रोश मोर्चादरम्यान नितेश राणे यांनी हे वक्तव्य केलंय. sangli जिल्ह्यातील पलूस येथे शिवशक्ती भीमभक्ती जनआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आला होता. या मोर्चात नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. या मोर्चासाठी पोलीस बंदोबस्तही होता. यावेळी मोर्चातील उपस्थितांना संबोधित करताना आमदार नितेश राणेंनी आक्रमक शैलीत भाषण केले. यावेळी राणेंनी व्यासपीठावरूनच पोलिसांना चांगलंच धारेवर धरलं. सरकार हिंदूचं आहे. देवेंद्र फडणवीस राज्याचे गृहमंत्री आहेत. तुम्ही आता ज्या पदावर आहात त्यात तुम्हाला मजा येत नसेल तर अशी काही मस्ती करा, मग तुम्हाला अशा जिल्ह्यात पाठवू की तिथून बायकोला सुद्धा फोन लागणार नाही. मी कधी निवेदन देत नाही, डायरेक्ट कार्यक्रम करतो, अशा शब्दात नितेश राणे यांनी पोलिसांनाच दम भरला. पलूस शहरात हा मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चानंतर येथे सभाही झाली. या सभेत भाजपा नेत्यांनी आक्रमक भाषणे केली. तक्रार देण्यासाठी आलेल्या मुलीची तक्रार अर्ध्या तासात नोंदवून घेतली पाहिजे, असं जर केलं नाही तर पुढील 3 तासात पोलीस ठाण्यात दाखल होऊन आम्ही धिंगाणा घालू, असा इशारा नितेश राणे यांनी दिलाय. त्यांच्या या वक्तव्याची आता जोरदार चर्चा सुरू झाली आहे. नितेश राणे यांनी याआधीही अशीच वादग्रस्त वक्तव्य केली आहेत. आता यात आणखी एका वक्तव्याची भर पडली आहे. त्यांच्या या वक्तव्यावर विरोधी पक्षांचे नेते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा.